जिल्हा परिषद केंद्रशाळा उभादांडा नं.1 शाळेने गतवर्षापासून मान्सून फेस्टीवल या अभिनव उपक्रमाचं आयोजन केलेलं आहे. हे दुसरं वर्ष आहे. या दुसऱ्या वर्षी आजचा या उपक्रमाचा तिसरा दिवस आहे. तिसऱ्या दिवशी पानाफुलांची रांगोळी स्पर्धा आयोजित या ठिकाणी केलेली आहे. या स्पर्धेमध्ये आमच्या पहिली ते सातवीच्या मुलांनी उत्स्फूर्त सहभाग घेतलेला आहे आणि सुबक आणि छान छान अशा निसर्गातील पाना फुलांपासून रांगोळ्या या ठिकाणी मांडलेल्या आहेत. अतिशय सुंदर अशा रांगोळ्या या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. सर्व मुलांचं अभिनंदन. पुस्तकी ज्ञानाबरोबरच मुलांचे सुप्त कलागुणांना वाव मिळावा यासाठी या उपक्रमाचं आयोजन केलेलं आहे. हा उपक्रम आमचा जो आहे मान्सून फेस्टीवल, हा 3 जुलै 2024 ते 21 जुलै 2024पर्यंत असा चालणार आहे. उत्सवाचे दिवस आहेत, मुलांसाठी आनंदाचे दिवस आहेत. या उत्सवामध्ये जवळपास 21 ते 22 स्पर्धांचं आयोजन मुलांसाठी केलेलं आहे. यामध्ये वक्तृत्व, नृत्य, निबंध, चित्रकला, रंगभरण, वैज्ञानिक प्रतिकृती अशा अनेक स्पर्धा आहेत. शिवाय पालकांसाठी सुद्धा विविध स्पर्धांचं आयोजन केलेलं आहे. पालकांना शाळेविषयी ओढ निर्माण व्हावी, पालकांनीसुद्धा शाळेकडे यावं या उद्देशाने विविध स्पर्धा पालकांसाठी सुद्धा आयोजित केलेल्या आहेत. ह्या लहान गटातील मुलांनी सुबक अशा रांगोळ्या आखलेल्या आहेत,
तो गणपती आहे.
मांडलेल्या आहेत. हां, जिशा वेंगुर्लेकर हिची कन्सेप्ट बघा. गणेश चतुर्थी जवळ येते आणि तिने पाना फुलांपासून रांगोळीच्या रूपात या ठिकाणी गणेशचं दर्शन आपल्या सर्वांसाठी मांडलेलं आहे. तिचंही हार्दिक हार्दिक अभिनंदन. सर्व सहभागी झालेल्या मुलांचं आणि त्यांना प्रोत्साहन देणाऱ्या पालकांनाही आपण या ठिकाणी पाहू शकताय. सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन.